आहे. मैत्रीच्या प्रेमाची कबुली आणि मागणी. त्यात आधी नमस्ते. विशी तिशी चाळीशी माझं unmesh प्रकाशननी प्रसिद्ध केलेलं पुस्तक वाचलं असेल कदाचित तुम्ही. त्याच्या आधी लोकसत्तामध्ये सदर रूपात जेव्हा मी लिहित होतो विशी तिशी चाळीशीच्या तीन पात्रांवर, चाळीशीचा तेजस, माही तिशीची आणि अरिन विशीचा, तेव्हाही काही लेख कदाचित तुम्ही वाचले असतील. आज व्हॅलेंटाईन दिवसही आहे आणि खरं तर आता वसंताकडे सगळं आपलं ऋतुचक्र चाललंय, तर म्हणून एक वारा नावाचं प्रकरण आहे, त्यातला थोडा अंश वाचतो. माहीने तेजसला रात्री आपण भेटू शकतो का असं मेसेज करून विचारलं होतं. ती खरं तर असं कधी पटकन विचारत नसे. तेजसचं जिम बुडालंच होतं त्या दिवशी. त्यानं उत्तर पाठवलं, माही कुठेतरी कॉफी ढोसत बोलण्यापेक्षा आपण चालत बोलूया, चाळीशीतल्या डेट्स अशाच बऱ्या. आणि मग एक स्माइली टाकत त्यानं लिहिलेलं, हिरवाई ट्रॅकला पोच, चालू असतो तो उशिरापर्यंत, तिथे चालत बोलूया. माहीनं काही खळखळ न करता होकार दिलेला आणि आता ते इथे रात्री 10 वाजता एकत्र चालत होते. तेजस तिच्याकडे वळून म्हणाला, एवढं चालून झालं की बसूया बाकावर, मग बोल, काहीतरी नक्की झालं असणार आहेस, त्याखेरीज तू मला आज विशेष एवढं बोलवणार नाहीस. आणि हो, आधीच सांगतो, कधी नव्हे ते बायकोला टिंग्या टाकून मी आज बाहेर पडलोय. माहीचा चेहरा एक क्षण गंभीर झाला. ती म्हणाली, येस तू पळून ये, मी इथे बसतो. आता एकटी कुठे बसतेस तू इथे माही, आत्ता काही रात्री इथे फार लोक नाही आहेत ट्रॅकवर, चल असे. आणि म्हणून त्यानं माहीच्या हाताला खेचलं. माही हसत म्हणाली, हे तुम्हा पुरुषांचं बरं असतं राव, कितीही समानता म्हणाली तरी तुम्ही रात्री असे भटकता आणि आम्ही मुली अशा एकट्या भटकू शकत नाही. काय मस्त वाटतंय आत्ता इथे, सुंदर लाईट आहे त्या ट्रॅकवर, झाडं छान वाऱ्यावर हलतायत. हा हा हा, तुला माहितीये फिलाडेल्फियाला होते ना तेव्हा तिथल्या पेन स्टुडंट गार्डनमध्ये मी आणि रिकी आम्ही दोघं असे रात्री पळायला जात असो. तेजस झपाझप चालताना पुढे गेलेला, तो तिथूनच मागून ओरडत म्हणाला, मग मग काय? माही म्हणाली आणि बोलायची थांबली. तेजस थांबून पुन्हा परत आला आणि म्हणाला, let set, बोल काय झालंय? माही बसली आणि पटकन म्हणाली, धीरजनं मला आज प्रपोज केलंय लग्नासाठी, आत्ता संध्याकाळी. तेजस एक क्षण थांबलाच आणि मग स्वतःला सावरत पटकन म्हणाला, ओ ओ अभिनंदन अभिनंदन. माही हसली आणि तिने विचारलं, आता जरा नीट बसून बोलूया का? तेजसनं चालण्याची गती वाढवत म्हणला, तर यात काही चर्चा करण्यासारखी आहे का? तुझं लग्न ठरलं तर अखेर. मला आणि आरिदला अंदाज आलाच होता. तेजसचा हात ओढत माहीनं कळवळून आणि रागावून विचारलं, तेजस थांब ना, बस ना रे इथे बाकड्यावर. ना लग्न ठरलंय ना मी त्याला काही हो किंवा नाही सांगितलंय, मला एकदम भीती वाटतेय रे. धीरज एकदम असं काही प्रपोज करेल असं मला वाटलंच नव्हतं, म्हणून मी तुला मगाशी मेसेज केला. तेजस थबकला. का वाटलं नव्हतं तुला तो मागणी घालेल असं?
धीरज सोबतचा सेल्फी तू 2 आठवडे DP म्हणून लावलास तेव्हा अंदाज तुला नसेल, पण आम्हाला आलेला. का वाटलं नव्हतं तुला? जेव्हा आपल्या चॅटमध्ये तू अरिनला चुकून आर्या म्हणण्याऐवजी धीरा म्हणालीस तेव्हा आम्हाला अंदाज आलेला. गणपती विसर्जनाच्या वेळेला त्यानं तुला जवळ ओढून घेतलं तेव्हा गीता मावशीनं त्याच्याविषयी आमच्याशी बोलताना डोळे मोठे केलेले तेव्हा, आपण चौघं जेव्हा भेटलो तेव्हा तू जणू मला आणि अरिनला विसरून त्या धीरजशीच बोलत बसलेलीस तेव्हा, मध्येच परवा तू खारणा वाचून हसत सुटलेलीस तेव्हा, त्या अस्मितनं तुला लावणी म्हणायला सांगितली आणि तू चक्क डोळे मिटून हसत कर्नाटकी कशिदा असं गुणगुणलेलीस तेव्हा, माझ्या बायकोशी अचानक चॅट करून तू लग्न आणि संसारावर तुमची चर्चा वळवल्याचं माझ्या बायकोनं मला सांगितलेलं तेव्हा अंदाज आलेला मला, आम्हाला 100% आलेला. पण तुला नव्हता आला? प्रेमात आहेस तू यार, दिसतच आहे ते. आत्ताही बघ तुझा चेहरा, का खेळवणार आहेस फक्त त्याला आणि म्हणून त्यांना मागणी घातल्यावर धक्का बसल्याचा अभिनय करणार आहेस? आणि मग एकदम तेजसला मनोमन वाटलं की माही अरिनला का नाही आज भेटली, हे सगळं तिने अरिनशी का नाही Share केलं किंवा त्या गीता मावशीशी? वाय मी यार, हे माझं टेस्टिंग आहे. पण तो काही बोलला नाही. माहीचे डोळे एकदम डबडबले. ते बघून तेजसला जाणवलं की साला आपण सगळे पुरुष गोंधळ घालतो तसाच घातला. ताड ताड बोलून मोकळे झालो. समोरच्याला काय वाटेल याचा विचार केला नाही. मग तो गडबडीने म्हणाला, सॉरी माही, माझा पिच चुकला, पण प्रामाणिकपणे सांगतो माही, मला तू आवडतेस. ऑफकोर्स प्रेम म्हणावं एवढी नाही आणि ना मला अधिक तुझ्यात गुंतायचं आहे, पण नकळत तुझं लग्न ठरल्यावर मी थोडासा इन्सिक्युअर झालो ग. मला हवी आहेस यार तू मैत्रीण म्हणून आणि कायम. एकदम मोकळं झाल्यासारखं तेजसला वाटलं. त्याला वाटलं की हेही एका तऱ्हेचं प्रपोजलच आहे, मैत्रीच्या प्रेमाची कबुली आणि मागणी. त्यात अधिक उणं काही नाही, त्यात अशुद्ध आणि हीन काही नाही, सरळ आहे सगळं, निर्मळ आहे. माहीनं त्याचा हात हातात घेऊन म्हटलं, आता तरी बस यार माझ्या शेजारी आणि हा हात सोडू नकोस. तेजस विसावला. 2 क्षण कुणी काही बोललं नाही. मग तेजसने विचारलं, तुला धीरज आवडतो का? मला वाटतं की तूही प्रेमात आहेस त्याच्यात. आता एकदम लग्नाची मागणी ही जरा तुझ्या पिढीला वेगळीच वाटणार, पण आमच्या पिढीसाठी ते स्टँडर्ड आहे. माही हसत म्हणाली, हो ते झालंच, सगळ्या आधी फक्त ट्राय करू काही महिने म्हणतात. धीरज आणि माझी जेमतेम 4 महिन्याची ओळख आहे रे, ते मॅटर करत नाही. पण तेजस तिच्या चेहऱ्याकडे थेट बघत म्हणाला आणि मग त्यानं विचारलं, मला एकच सांग, तुला हे मागचे 4 महिने 4 वर्षासारखे वाटतात का? माही उमजून हसली.
प्रेमात होतीच ती धीरजच्या. त्याचे धिप्पाड खांदे तिला कवेत घेत असताना तिला वाटलेलं की बस यार, याहून सुख ते काय. त्याच्या बोलण्यातला विनोद तिला आवडलेला, त्याचा आत्मविश्वास, त्याचा रुबाब, त्याचं ग्रेसफुली तिच्याशी वागणं आणि बोलणं. एकदा ड्रंक झालेला तेव्हाही अगदी अदबीनं तिला जवळ ओढून तिचा किस घेणं तिला आवडलाच होता तो. आणि बाकी शिक्षण, घर, नोकरी काही प्रश्नच नव्हता. रिकीविषयी एकदा जेव्हा माही त्याला सगळं सांगत होती तेव्हा तो म्हणाला, माय गर्ल, मी तुझ्या तेजस किंवा आर्यन या मित्रांसारखा खूप सेन्सिटिव्ह नाही. तुटतं माणसांचं एकूण कधीतरी, आणि मग आठवतात ती माणसं आपल्याला आयुष्यभर. आणि मग डोळा मारून तो म्हणालेला, कधी ऑर्गॅझमिक क्षणी तू रिक्की म्हणून ओरडलीस ना तर मला काही प्रॉब्लेम नसणार आहे. आणि मग तिने त्याच्या हातातली बॅग त्याच्या पाठीत मारून ते दोघं हसत बसलेले. माही बसून राहिली. तेजस तिला निरखत होता, स्वतःलाही निरखत होता. तिनं त्याचा हात धरूनच ठेवला होता. त्या स्पर्शानं त्याला काय वाटत होतं त्याचं त्यालाही कळलं नव्हतं. पण मग त्यानं अलगद आपले हात तिच्या हातातून काढून घेतले आणि तिची तंद्री तोडत म्हणाला, निघूया इथून आता, उशीर झालाय. तसाही निर्णय तूच घ्यायचा आहेस. माझं मत तू विचारलं नाहीयेस, पण मी सांगतो, मला चांगला मुलगा वाटलाय. माझ्या माईला इतपत रुबाबदार नवरा हवाच. माई म्हणाली, 5 मिनिटं थांबणार आहे, एक गाणं ऐकूया. क्रेझी रिच एशियन चित्रपटातल्या चर्चमधल्या लग्नाचं गाणं. शहाण्या आणि जाणत्यांनी सांगितलं कितीही समजावून तरी प्रेमाच्या धगीत माणसं राहतातच. माही म्हणाली, yes Tejas, I love him. तेजसनं तिचा हात धरून विचारलं, तो रिकी अमेरिकेतला तुझा जुना बॉयफ्रेंड अजून तुझ्या मनात रेंगाळतोय, तेवढीच भीती आहे ग तुला, पुन्हा दुखावलं जाण्याचं भय तुला वाटतंय. त्या ईट प्रे love मधलं आपलं लाडकं वाक्य आठव. तो बालीचा जाणता म्हातारा म्हणतो, लीज तुला जखम झाली म्हणजे तू काहीतरी प्रयत्न केलास. And the only way to heal is to trust. माहीने खूप घट्ट हातांनी तेजसला जवळ धरलं. तिला अगदी मोकळं वाटत होतं. तेजसनं माहीचा एक हात उचलून अलगद माहीच्या हातावर किस केला आणि म्हणाला, हा माझा पहिला आणि शेवटचा किस तुला. आणि मग पुढे चालत जात असताना मोठ्याने प्रयत्नपूर्वक गमतीशीर आवाजात म्हणाला, हा किस म्हणजे त्या काउन्सेलिंग या पुऱ्या सेशनची फी समज माई. आणि मग माहीनं मागून दणक्या तेजा असं म्हणत त्याच्या पाठीवर तिची बॅग आपटली आणि हसत दोघे आपापल्या दुचाकींवरून आपापल्या मार्गाला लागले. विशी तिशी चाळीशी कधी वाचलं की मीच मला वाटतं विशीत जात असतो. जर तुम्ही पुस्तक वाचलं नसेल तर अवश्य घ्या. ॲमेझॉनपासनं सगळ्या ठिकाणी उपलब्ध आहे, उन्मेष प्रकाशनाचं आहे. आणि एक वेगळ्या पद्धतीचं मला वाटतं आत्ताच्या बदलत्या काळाचं सगळं संवेदन त्यात आलं आहे. तसंच एक युनिव्हर्सल देखील, ग्लोबल जाणीव देखील त्याच्यात आली आहे नकळत कुठेतरी. आणि पुन्हा पुन्हा वळून बघताना अजून मला पुस्तक आता खरं प्रकाशित होऊन पुष्कळ काळ लोटला तरी इतक्या प्रतिक्रिया सारख्या येत असतात, त्याच्यावरनं जाणवतं की सगळ्यांच्या मनात एक अरिन असतो, सगळ्यांच्या मनात एक माही असते आणि तेजसही असतो. त्या तीन वृत्ती कुठेतरी तुम्हालाही असणार तुमच्यात, त्या तुम्हाला पुन्हा एकदा इथे भेटतील. आणि हे पुस्तक तुम्हाला वाचलं आणि आनंद जर वाटला तर मला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रियेची मी वाट बघतो. आज जे अभिवाचन केलं तेही तुम्हाला आवडलं असेल अशी आशा करतोय. चला बाबा. चलच आहे मैत्रीच्या प्रेमाची कबुली आणि मागणी. त्यात.